आज मी आले पिंपळगाव फुणगी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर इथल्या प्राथमिक शाळेत. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. खरं तर आजच्या दिवशी ज्यांनी बलिदान दिले त्यांचं आपण स्मरण करतो. सुखदेव, राजगुरू, भगतसिंग यांच्या आठवणी आपण आज काढतो. जे देशासाठी लढले त्यांचं आपण स्मरण करतो. ते देशासाठी लढले, पण इथे आपल्या घराघरात भांडणं आज बघायला मिळत आहेत. ज्यांनी देशासाठी आपलं रक्त सांडलं, आज इथं घराघरात रक्त सांडतंय. घराघरात एकी राहिली नाही. सगळं समाजातलं वातावरण बिघडून गेलेलं आहे. आज मला सांगा की आपल्याकडे तरुण लहान मुलींवर बलात्कार होतोय आणि हा समाज उघड्या डोळ्यांनी फक्त बघत बसतोय. अहो, ते देशासाठी लढले, तुम्ही आपल्या समाजातल्या आई बहिणींसाठी सुद्धा पुढे येऊ शकत नाही आहेत. ही खूप खेदाची गोष्ट आहे. ते देशासाठी लढले आणि आपले बांधासाठी झगडतात, बांधावरून भांडणं करतात, शेजारच्या कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टीवरून वाद घालतात. म्हणजे ही खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ज्यांनी देशासाठी बलिदान दिले आजच्या दिवशी, ज्यांचं रक्त सांडलेलं आहे, त्यांना फक्त स्मरून काय उपयोग आहे? त्यांच्याकडून काहीतरी प्रेरणा घेता आली पाहिजे ना. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. मी गेले होते पिंपळगाव फुणगी, तालुका राहुरी, आमच्या इथे मळ्यापासून, आमच्या पोल्ट्रीफार्मपासून एक 3 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. तर तिथं एक छोटीशी शाळा आहे आणि 2 शिक्षक 50 विद्यार्थी. बरोबर ऐकलं तुम्ही, 2 शिक्षक 50 विद्यार्थी आहेत ह्या शाळेमध्ये. अगदी छोटीशी शाळा आहे, पण मुलांना संस्कार खूप छान मिळतात तिथे. तर चला आपण कार्यक्रमाचा आनंद घेऊया. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. गोरगरिबांची मुलं, शेतकऱ्यांची मुलं ह्या शाळेत शिकतायत आणि आज त्यांचं नाच गाण्याचा कार्यक्रम आहे. तर सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि सर्वांनी मुलांना दाद द्यायची आहे कमेंट्सच्या रूपाने. तर देणार ना? कमेंट्स करणार ना तुम्ही लोक? तर चला बघूया आपण कसा पार पडला प्रजासत्ताक दिन.
हे बघा, इथं माझी भाची बसली आहे.
यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आत्ताच माझे मित्र आणि सहकारी श्रीयुत चव्हाण सर यांनी जी काही सूचना मांडली तिला माझं पूर्ण अनुमोदन आहे.
टाळ्या, टाळ्याची हयगय करायची नाही. कार्यक्रमाला सुद्धा डान्स झाल्यानंतर, भाषण झाल्यानंतर टाळ्या भरपूर वाजवायच्या, म्हणजे भाषण अजून चांगलं होतं आणि अजून पैसे मिळतात. समजलं ना? यानंतर विद्यार्थी भाषण होतील. चल सिद्धी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शतक शाही शिके. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे जनक होते. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मंडळी, आता पुढील कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आमच्या श्रेयाने एका गाण्यामध्ये भाग घेतलेला आहे, तर ते चेंज करण्यासाठी आणि तिचा मेकअप करण्यासाठी आता आम्ही एका रूममध्ये चाललेलो आहे.
चांगले नाच बर का, तो व्हिडिओ काढणार नाही नाही तर.
तर इथं आहे आमची श्रेया. तर काय झालं आहे आता, तिचा कसा डान्स होईल माहीत नाही, कारण 4 दिवस ती आजारी होती, प्रॅक्टिस नाही आहे. रात्री आम्ही थोडीशी घेतली आहे, पण चला, मुलांना हौस असते म्हणून तिच्या आनंदासाठी आज मी इथं आलेली आहे. तर आत्ताच बघितलं आहे सर्वांनी, किती छान निरागसपणे मुली खरंच आत्ता डान्स करत होत्या. अगदी छोटीशी शाळा आहे ही, झेडपीची शाळा म्हणतो आपण. तर पिंपळगाव फुनगी अगदी आमच्या मळ्यापासून जवळच इथं आमच्या श्रेया आणि श्रुती शाळेत येतात. 50 विद्यार्थी आहेत, 2 शिक्षक आहेत आणि इथं सगळे सर्रासपणे सर्वसामान्य घरातली मुलं शिकतायत, शेतकरी कुटुंबातली मुलं शिकतायत. आणि असं छोटंसं का होईना निरागस चित्र फक्त खेड्यापाड्यातच बघायला मिळतं. बघा, आता दुसऱ्या मुलांचा डान्स सुरू झालेला आहे, तर चला आपण बघूया.
आता माझी भाची श्रेया हिचा डान्स आहे चुडी जे खणकी.
कोणतं?
तर घेऊया आपण आनंद.
श्रेया हिंचंद्रे, भक्ती वडितके आणि स्वराली भगत. चुडी.
तर मंडळी, ज्या शाळेत मी आलेले आहेत तिथे दोन शिक्षक आहेत. तर चव्हाण सरांची मुलगी आहे, ती खूप छान आता डान्स करणार आहे चंद्रावर.
केला ना.
आणि ते आमचे नातेवाईकच आहेत. तर बघूया आपण तिचा डान्स चंद्रा.
नगाडा बाजे ढोल.
आपल्यासोबत आहे एक छोटी, तिचा खूप छान एक डान्स येणार आहे आता. कुठला डान्स? कुठला डान्स करणार आहे?
नाही काही इथं झालं माझं.
हां, आता अगोदर एक डान्स आहे, मग तुझा कुठला आहे? तुझा कुठला डान्स आहे गाणं? बाई ग खेळवाली मी. बघा किती गोंडस आणि निरागस लेकरं आहेत बघा. काय नाव आहे तुझं? काय मोठ्याने सांग.
शताक्षी सोमनाथ वरपे.
शताक्षी सोमनाथ वरपे. राहायला कुठे आहे? पिंपळगाव फुणगी. बघा आता ही छोटी खूप छान डान्स करणार आहे.
संजूभाऊ चोथे, बाळासाहेब मेत्रे, मयूर मेत्रे, संदीप वरपे, निकिता सौदागर, सलीम शेख, गोरक्षनाथ वडितके, संजूभाऊ वडितके, जगन्नाथ वरपे, भास्कर चोथे, गोपीनाथ कोळशे, सुनील वडितके, सचिन राऊत आणि या
तर आता कार्यक्रम संपन्न झालेला आहे. खूप छान छान मुलींनी डान्स केलेला आहे आणि आता खाऊ वाटप आहे. तर हे बघा, आमच्याकडे अशा पिशव्या विद्यार्थ्यांना सांगतात शिक्षक लोक आणायला. याच्यामध्ये आता खाऊ दिला जाणार आहे. प्रत्येक मुलाच्या हातात प्लास्टिक पिशव्या आहेत. तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा, आता हे कॅरी बॅगमध्ये खाऊ वाटप होणार आहे. मुलं आता रांगेत उभं राहायचं सांगितलंय. ही कुठली इंग्लिश मीडियम शाळा नाही आहे, ही एक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. आणि आजही जुन्या आमच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देण्यासारखं हे आजही चित्र आपल्याला बघायला मिळतंय. लाडू, खाऊ, चॉकलेट, बिस्किट. तर आमच्या बालपणीसुद्धा अशाच पद्धतीने खाऊ वाटप असायचा. मुलांना आता खाऊ वाटप होत आहेत. बघा आमच्या श्रुतीला काय काय खाऊ भेटला. काय भेटलं श्रुती?
लाडू, चॉकलेट,
हा, लाडू, चॉकलेट, बिस्किट, खाऊ. बघू पिशवी दाखव. बघा पिशव्यांची बांधाबांध सुरू झाली. तर खाऊ वाटप अजून पण चाललंय. तर मंडळी, अशा पद्धतीने इथला प्रजासत्ताक दिन खूप छान पद्धतीने साजरा झालेला आहे. आता तुम्ही पण बघितलेलं आहे आणि मी खरोखर माझ्या बालपणात हरवून गेले, कारण हे चित्र बघून मला माझ्या बालपणीच्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. शाळा सुटल्यानंतर पहिल्यांदाच आज भाज्यांचा कार्यक्रम होता आणि पोरींचं म्हणणं होतं, आता तुम्ही पण चला आमचं मेकअप करायला. तर त्याच्यामुळं खरं मी आले. चला म्हटलं त्याच्या निमित्ताने आपल्यालाही कार्यक्रम बघायला भेटेल. आणि खूप छान वाटलं मला आज या शाळेत येऊन हा कार्यक्रम बघून, मुलांचा हुरूप सगळंच बघून मन अगदी म्हणजे भरून गेलं असं झालंय. चला मंडळी, आता आपल्याला भरपूर कामं <laughs> आहेत घरी. सगळ्यांना माहिती, वेळात वेळ काढून खरं इकडं आले. चला आता निघालोय आम्ही.